अगदी झटपट आणि सोपी आणि साधी सिंपल अशी मी बनवलेली आहे कोबीची भाजी. खूप सुंदर तुम्ही बघू शकता. तर पाहूयात आपण आता. नमस्कार, Just a Taste Prachi Sankhe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पहिल्यांदा करा आणि लाईक करा. तर आपण कोबी घेतली आहे, कांदा, टॅमॅटो, मिरची आणि बटाटा चिरून घेतलेला आहे. पाण्यात ठेवलं आहे काळं पडू नये म्हणून. गॅसवरती भांडं ठेवलं आहे. आता थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. 2 टेबलस्पून तेल घातलं आहे मी अंदाजे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, त्यानंतर लसूण घालायचं आहे. 7 ते 8 असे मी चिरून घेतलं आहे. कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यामुळे ना कोबीची भाजीला चव खूप सुंदर अशी लागते. नक्की घालून आणि करून बघा कशी झाली आणि मला नक्की सांगा. टॅमॅटो, पिकलेले टॅमॅटो घ्यायचे. टॅमॅटो घेतले आहेत मी 2 छोटे. परतून घेऊया सगळं. परतून झाल्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे, मसाला, चवीनुसार मीठ, परत एकदा परतून घ्यायचं. टॅमॅटो थोडंसं साधारण शिजलं की आपल्याला बटाटा घालायचे आहे. बटाटा पाण्यात का ठेवायचं तर ते काळं पडू नये म्हणून. बटाट्याचे असे पीस मी केले आहे, छोटे छोटे कापून घ्यायचे आणि तेही आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिरलेली कोबी घालायची आहे. साधारण 2 वाटी एवढी कोबी आहे. तेही आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफेवर शिजवायची. वाफेवर शिजवली कोबी की एवढी छान चव लागते ना की सुंदर होते. आणि प्लेट ठेवायची वरती आणि त्यावर थोडंसं पाणी ठेवायचं. त्यामुळे पाणी जसं गरम होतं ना त्यातलं आतलं सारण ना ते तसं शिजलं जातं. छान अशी वाफेवर भाजी एवढी सुंदर लागते ना, तर नक्की करून बघा. बघा वाफेवर झालेली भाजी किती सुंदर झाली आहे, खूप छान झाली आहे भाजी. अशी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि नक्की अशी करून बघा. खूप सुंदर होते, खूप टेस्टी होते आणि अशी भन्नाट चव लागते.
आणि मस्त अशी चपातीसोबत, गरम भाकरीसोबत, भातासोबतही तुम्ही खाऊ शकतात. खूप सुंदर अशी टेस्टी कोबीची भाजी आपली रेडी झालेली आहे फ्रेंड्स. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे सजावटीसाठी. बघा किती सुंदर झाली आहे. बटाटाही छान असा शिजला आहे. त्यावर आपल्याला वरून कोथिंबीर घालून घेऊया. आता आपली भाजी रेडी झालेली आहे फ्रेंड्स. कशी झाली मला कमेंट्सद्वारे सांगा आणि आवडली असेल रेसिपी तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यामुळे धन्यवाद सगळ्यांचं. बाय.